नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, इंस्टाग्राममध्ये आपण स्टोरी ठेवताना त्या स्टोरीमध्ये विविध नवीन इफेक्ट्स कसे ठेवायचे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्याकरिता मित्रांनो, मी आता इथे माझं इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, आपण स्टोरी ठेवतो त्याप्रमाणे आपण स्टोरी ठेवायची आहे. आता त्याकरिता मी येथे स्टोरीच्या ऑप्शनवरच्या इकडे प्लसच्या चिन्हावर येथे क्लिक करत आहे आणि येथे तुम्हाला हवा असलेला फोटो किंवा व्हिडिओ तुम्ही येथे सिलेक्ट करू शकता. आता इथे मी माझा एक फोटो सिलेक्ट करत आहे. फोटो सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की उजव्या बाजूला वरती जे तीन डॉटच्या डावीकडे जे ऑप्शन आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता की मित्रांनो, येथे विविध ऑप्शन्स आहेत इफेक्ट्सचे. त्यापैकी तुम्हाला हवा असलेला तुम्ही येथे ऑप्शन सिलेक्ट करू शकता. हे पहा, येथे विविध स्टोरीचे ऑप्शन्स आहेत. त्यानुसार तुम्ही तुमच्या स्टोरी येथे अपडेट करू शकता आणि येथे विविध स्टोरीमध्ये इफेक्ट्स ठेवू शकता. तुम्ही येथे पाहू शकता की येथे स्टोरी इफेक्ट्स चेंज होत आहे. हा एक स्टोरीचा ऑप्शन आहे. नंतर अजून येथे विविध ऑप्शन्स आहेत, तुम्ही पाहू शकता. परत हा एक ट्रायंगल विंडोवाला एक ऑप्शन आहे. नंतर हा एक ऑप्शन आहे. असे विविध येथे स्टोरीमध्ये इफेक्ट्स ठेवण्यासाठी ऑप्शन्स आहेत. असा तुम्हाला येथे कोणता पण जो पाहिजे तो इफेक्ट तुम्ही येथे सिलेक्ट करू शकता आणि नंतर वरती जे डनचं ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुमचा येथे स्टोरी तयार होईल आणि इथे तुम्ही जो पण इफेक्ट इथे अप्लाय केला असेल तो येथे तुम्हाला दिसेल. आणि एवढं झाल्यानंतर मित्रांनो, ही स्टोरी ठेवण्यासाठी तुम्हाला खाली युअर स्टोरीचा जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, ही स्टोरी तुमच्या स्टोरीमध्ये येथे अपलोड होईल. मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता की आता मी येथे दाखवतो, आपली जी स्टोरी आहे ती येथे अपलोड झाली आहे. तुम्ही येथे पाहू शकता की इफेक्ट पण आलेला आहे. तर मित्रांनो, इंस्टाग्राममध्ये स्टोरीमध्ये नवीन विविध इफेक्ट्स कसे ठेवायचे ते आपण या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला Like, Comment आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.